या हप्त्याची लाडक्या बहिणींनो तुम्ही आतुरतेने वाट बघत होते, अखेर तो हप्ता सुरू झाला. 1500 रुपये थेट खात्यात. हो, अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी, खुशखबर माझ्या सर्व लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो आहे. जेव्हा हप्ता येतो ना बहिणींनो, तेव्हा एक SMS येतो तुम्हाला. आता SMS काय येतो, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले असं तो SMS सांगतो. ओके, अजूनपर्यंत माझ्या माहितीनुसार कोणालाच SMS आले नाहीत आणि अजूनपर्यंत कोणालाच पैसे अजून टाकण्यात आले नाहीत. परंतु माझ्या माहितीनुसार आता या 2-4 दिवसात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील. ओके, थोडी वाट बघा, पैसे येणे सुरू होणार आहे आता, कारण वेळ झालेला आहे.